कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथील एका आदिवासी तरुणाच्या बेपत्ता प्रकरणाने भीषण वळण घेतले असून परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. आदिवासी समाजाच्या वतीने शनिवारी कळवण येथील पोलीस ठाण्यावर जोरदार दगडफेक करण्यात आली आहे. या दगडफेकीमध्ये एक पत्रकार गंभीर जखमी झाला असून पोलीस ठाण्याचे देखील मोठे नुकसान झाले आहे. सविस्तर वृत्त असे, कळवण खुर्द गावातील विठोबा गुलाबराव पवार या तरुण दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजेपासून बेपत्ता झाला होता. या तरुणाला गावातीलच एका शेतकऱ्याने प्रचंड मारहाण करून खून केला असल्याचा गंभीर आरोप आदिवासी समाजाकडून करण्यात आला होता. या प्रकरणात पोलिसांनी योग्य अशी कारवाई केली नाही. त्याच अनुषंगाने शुक्रवार दिनांक रात्री 10 वाजेपासून कळवण पोलीस ठाण्याच्या बाहेर नागरिकांनी रस्त्यावर बसून आंदोलन केले होते. यामुळे जवळपास 16 तास वाहतूक ठप्प झाली होती. या वाहतुकीच्या अनुषंगाने जनजीवन विस्कळीत झाले होते. परिस्थिती हाताबाहेर गेल्याचे लक्षात येताच अतिरिक्त पोलीस आयुक्त अधीक्षक यांचा फौजफाटा तातडीने बोलवण्यात आला. शनिवारी सकाळी आदिवासी नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर रस्त्यावर ठिय्या मांडत आरोपींना तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. याचा विलंब होत असल्याने संतप्त जमावाने पोलीस स्टेशनमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांना त्यांना आतमध्ये येण्यास मज्जाव केला असता जमावाने मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यास सुरुवात केली. या दगडफेकीमध्ये एक महिला पोलीस कर्मचारी व एक पत्रकार जखमी झाले आहेत. पोलिसांच्या गाड्यांच्या काचा देखील फोडण्यात आल्या आहेत. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कळवण तालुक्यात अशी घटना घडल्याची ही पहिलीच वेळ असून संतप्त जमावाकडून पोलीस कर्मचाऱ्यांना तब्बल 10 तास वेठीस धरले होते. आज सकाळपासूनच तर संतप्त नागरिकांनी ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची तसेच अपहरणाचा गुन्हा नोंदवण्याची मागणी केली होती. पीडित कुटुंबाला न्याय मिळावा व आमचा मुलगा 24 तासाच्या आत आम्हाला मिळावा अशा प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या होत्या. याच अनुषंगाने संबंधित शेतकरी पितापुत्रावर ॲट्रॉसिटी व अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर संपूर्ण कळवण तालुक्यात विविध चर्चांना उधाण आले आहे. Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, कळवण.